नमस्कार, सुमन्स मॅजिक रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दोन बटाट्यापासून उपवासाचे गुलाबजाम कसे बनवायचे ते दाखवणार आहे. खूप सोपे आहे आणि खायलाही अगदी तसेच लागतात जसे आपले नॉर्मल गुलाबजाम असतात ना, अगदी तसे तुम्हाला ओळखूसुद्धा येणार नाही. तर त्याआधी तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कसे बनवायचे आहे. तर त्यासाठी इथे मी दोन मोठे बटाटे उकडून घेतले आहे. तर माझे हे दोन मोठे आहे, तर तुम्ही छोटेसुद्धा घेऊ शकता. माझे थोडे मोठे झालेले आहे. तर एक चमचा तूप, दोन चमचे मी शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे. तुम्ही राजगिऱ्याचं पण घेऊ शकता किंवा भगरसुद्धा घेऊ शकता किंवा साबुदाणासुद्धा घेऊ शकता. आणि एक वाटी मिल्क पावडर घेतली आहे. आता आपण हे बटाटे आहे ना, हे किसून घ्यायचे आहे. तुम्ही स्मॅश पण करून घेऊ शकता, पण स्मॅश केल्यामुळे ती सा एक जीव सारखे होत नाही ना. असे किसल्यामुळे आपला बटाटा सर्व एक जीव होतो, कुठलीही गाठ राहत नाही त्यामध्ये. तर त्याच्यामुळे असे शक्यतो किसूनच घ्या. आणि शक्यतो रात्री जर उकडून ठेवले तर फ्रीजमध्ये ठेवले तर कोरडे होतात आणि त्यामुळे तुमचे तुमच्या बटाट्याला दूध वगैरे जास्त लागणार नाही. आता इथे ते शिंगाड्याचं पीठ आणि मिल्क पावडर मी टाकून घेतलं आहे आणि एक चमचा जे तूप घेतलं आहे ना ते टाकून घेतलं आहे. तुपामुळे आपले गुलाबजाम खूप सॉफ्ट होतात. आपण खवा घेतो तर खव्यामध्ये भरपूर प्रमाणात तूप असतं ना, म्हणून आपले गुलाबजाम सॉफ्ट होतात ना, म्हणून मी यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलं आहे. बरेच जण टाकत नाही, पण थोडंसं तूप टाकून बघा, खूप छान होतं. तर माझे इथे बटाटे थोडे मोठं असल्यामुळे माझी मिल्क पावडर आणि पीठ थोडं कमी झालेलं आहे. तर मी अजून थोडंसं यामध्ये टाकून घेणार आहे. कमी आलं तर टाकून घ्या किंवा जर कोरडं झालं तर वरतून थोडंसं दूध घाला, असं तुम्ही करू शकता. तर बघा थोडंसं पातळ झाल्यामुळे आता मी यामध्ये थोडीशी अजून मिल्क पावडर आणि हे पीठ, शिंगाड्याचं पीठ परत दोन चमचे घेतलं आहे आणि अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली आहे. जर तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही तो खवासुद्धा घेऊ शकता, त्याने सुद्धा खूप छान होतात. पण हे आपल्याकडे खवा कसा महाग असतो ना, तर हे आपले स्वस्तात मस्त असे गुलाबजाम तयार होतात. आणि तुम्ही श्रावण महिन्यात किंवा नवरात्रीमध्ये असे करून ठेवले, काही गोड खावंसं वाटतं तुम्हाला, तेव्हा असे तुम्ही हे बनवून पंधरा ते आठ ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये हे आरामात राहतात. आणि आता हे पीठ आपण अर्धा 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 तास ते पंधरा मिनटं भिजत ठेवायचं आहे. आणि तोपर्यंत आता आपण इथे पाक बनवून घेऊ. तर एक वाटी साखर घेतली आहे. ज्या वाटीने साखर घेतली आहे त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलं आहे. आणि आधी आपण आता ही साखर फास्ट गॅसवर उतळ वितळून घ्यायची आहे. साखर वितळली की लगेच गॅस कमी करून घ्यायचा आणि पाचच मिनटं आपल्याला हा पाक उकळू द्यायचा आहे, जास्त वेळ उकळायचा नाही. जसा आपण गुलाबजामचा पाक करतो ना त्याच्यापेक्षा थोडासा पातळ आपल्याला हा पाक बनवायचा आहे. खूप घट्ट जर बनला तर तुमचे गुलाबजामसुद्धा कडक होतील. तर आपली आपल्याला पाक करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे.
तर बघा आता आपला पाच मिनटं झालेले आहे, पाक पण झालेला आहे. आता याच्यात मी चार पाच केशरच्या काड्या टाकल्या आहे. तर केशरमुळे गुलाबजाम पण कलर पण सुंदर येतो आणि दिसायलाही छान दिसतात आणि सुगंध पण छान येतो. आता पंधरा मिनटं आपली झाली आहे पीठ भिजवून. तर आता हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि छोटे छोटे आपल्याला जसे गुलाबजामचे गोळे करतो ना तसे छोटे छोटे, तुम्ही लहान मोठे कसेही करा पण छोटे छोटेच करायचे, त्याने छान असे होतात. आणि हलक्या हाताने प्रेस करून आपल्याला गोल गोल बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे जास्त घट्ट करायचे नाही, एकदम हलक्या हाताने आपल्याला गोल फिरवून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे छोटे छोटे, तुम्ही लांबसुद्धा करू शकता, जसा पाहिजे तसा आकार तुम्ही त्याला देऊ शकता. दोन बटाट्यामध्ये माझे पन्नास गुलाबजाम तयार झालेले आहे. तर बघा भरपूर असे गुलाबजाम पण तयार होतात आणि स्वस्तात होतात. आता इकडे मी तूप पण तापून घेतलं आहे आणि गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरच आपल्याला हे गुलाबजाम तळायचे आहे. तर आधी एक छोटा टाकून बघायचा. तर आपला आता बघा तूप व्यवस्थित तापलं आहे. खूप जास्त फास्ट पण ठेवायचं नाही आणि खूप कमी पण ठेवायचं नाही, मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे. जर तुम्ही फास्ट गॅसवर तळले तर ते पटकन तळल्या जातात पण आतून अगदी कच्चेच राहतात, म्हणून मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायचे आहे, नाहीतर तुम्ही हलवले नाही तर ते एकाच बाजूनी असे करपल्या जातील. आणि ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे हलक्या हाताने. आणि हे बिलकुल फुटतसुद्धा नाही. आपले नॉर्मल जे गुलाबजाम करतो ना ते तरी हलवताना कदाचित फुटू शकतात, पण हे बिलकुल फुटत नाही. तुम्हाला कळणारसुद्धा नाही की हे बटाट्याचे गुलाबजाम आहे. तुम्ही अशाच प्रकारे तुम्ही लाल भोपळा किंवा रताळी याचासुद्धा वापर करून असे उपवासाचे गुलाबजाम बनवू शकता. तर बघा आपले सर्व गुलाबजाम आता बनवून तयार झालेले आहे आणि हे एक ते दोन तास आपल्याला असे भिजत ठेवायचे किंवा रात्रभर पण भिजवू शकता. तर बघा पूर्ण आतपर्यंत असे मुरले आहे आणि असे सॉफ्ट झालेले आहेत. तर थोडासा माझा पाक घट्ट झाला आहे, थोडासा पातळच करायचा. तर बघा असे गुलाबजाम तुम्ही नक्की ह्या श्रावणमध्ये करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला.